ह्या पट्ट्याच्या माध्यमातून लक्ष वेधून आमच्या ह्या शिरूर तालुका बिबट्याच्या पासून भयमुक्त भय- तालुका आमचा करायचा आहे. आणि यासाठी मी माझा नामनिर्देशन अर्ज सा सादर केल्यानंतर, मी निवडून आल्यानंतर मी या प्रश्नावर सातत्याने आवाज उठून जोपर्यंत हा प्रश्न मिटत नाही तोपर्यंत मी ह्या गोष्टीचा पाठपुरावा केल्याशिवाय राहणार नाही. आणि हा जो ह्यो जो आहे हा आपल्या सर्वांचा जिव्हाळ्याचा असणारा शेतकऱ्यांचा प्रश्न, हा कांद्याचा प्रश्न. आत्ताच मी सकाळी एका व्यापाऱ्याला त्या ठिकाणी फोन करून विचारलं, आजचा कांद्याचा तुझी बा बाजारभावाची तुझी घेण्याची हे काय आहे? तो म्हणला सात सहा ते सात रुपयेच्या दरम्यान तो आज आज त्या ठिकाणी कांदा घेतोय. म्हणून शेतकऱ्यांचा उत्पादित खर्च आणि झालेला खर्च याचा जर मेळ जर बसवला तर गेल्या अनेक दिवसापासून कांद्याला त्या ठिकाणी पूर्णपणे ठिकाणी शेत सरकारच्या ठिकाणी अजिबात लक्ष नाही आहे आणि कांद्याला त्या ठिकाणी बाजार नाही, शेतकऱ्याला कोणताही खर्च परत परवडत नाही आहे. त्यामुळं कांदा असेल, आमच्या शेतकऱ्याची सगळी पिकं असेल, या सगळ्या पिक पिकांना चांगल्या पद्धतीचा बाजारभाव मिळावा याच्यासाठी प्रयत्न इथून पुढच्या काळामध्ये खऱ्या अर्थाने राहणार आहे. ह्या पट्ट्याच्या माध्यमातून लक्ष वेधून आमच्या ह्या शिरूर तालुका बिबट्याच्या पासून भयमुक्त भय- तालुका आमचा करायचा आहे. आणि यासाठी मी माझा नामनिर्देशन अर्ज सा सादर केल्यानंतर, मी निवडून आल्यानंतर मी या प्रश्नावर सातत्याने आवाज उठून जोपर्यंत हा प्रश्न मिटत नाही तोपर्यंत मी ह्या गोष्टीचा पाठपुरावा केल्याशिवाय राहणार नाही. आणि हा जो ह्यो जो आहे हा आपल्या सर्वांचा जिव्हाळ्याचा असणारा शेतकऱ्यांचा प्रश्न, हा कांद्याचा प्रश्न. आत्ताच मी सकाळी एका व्यापाऱ्याला त्या ठिकाणी फोन करून विचारलं, आजचा कांद्याचा तुझी बा बाजारभावाची तुझी घेण्याची हे काय आहे? तो म्हणला सात सहा ते सात रुपयेच्या दरम्यान तो आज आज त्या ठिकाणी कांदा घेतोय. म्हणून शेतकऱ्यांचा उत्पादित खर्च आणि झालेला खर्च याचा जर मेळ जर बसवला तर गेल्या अनेक दिवसापासून कांद्याला त्या ठिकाणी पूर्णपणे ठिकाणी शेत सरकारच्या ठिकाणी अजिबात लक्ष नाही आहे आणि कांद्याला त्या ठिकाणी बाजार नाही, शेतकऱ्याला कोणताही खर्च परत परवडत नाही आहे. त्यामुळं कांदा असेल, आमच्या शेतकऱ्याची सगळी पिकं असेल, या सगळ्या पिक पिकांना चांगल्या पद्धतीचा बाजारभाव मिळावा याच्यासाठी प्रयत्न इथून पुढच्या काळामध्ये खऱ्या अर्थाने राहणार आहे.